काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांच्या Five Decades in Politics Sushil Kumar Shinde या आत्मचरित्रातून वीर सावरकर यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केल्या आहेत, परंतु यामुळे काँग्रेस पक्ष गोत्यात सापडला आहे. कारण काँग्रेसच्या स्थापनेपासूनचे या पक्षाची भूमिका वीर सावरकर यांच्या विरोधातील राहिली आहे. पण आता काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यानेच वीर सावरकरांची स्तुती केल्याने यावरून भाजपाने काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधलाय. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधींनी शिंदेकडून शिकवण घ्यावी असे म्हणत टोला लगावलाय.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल पहिल्यांदा काँग्रेस पार्टीतनं कुणीतरी स्तुतीसुमनं उधळली आहेत किंवा त्यांच्या कार्याबद्दल गौरव केला आहे. राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे. राहुल गांधी यांना सुशील कुमार शिंदेजी भेटले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही सुशील कुमार शिंदेजींनी अभ्यास केला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे, दिलाच पाहिजे आणि राहुल गांधीला दिला पाहिजे. मुळात राहुल गांधींना हा सल्ला सल्ला दिला पाहिजे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान महाराष्ट्रात आल्यावर राहुल गांधींनी केला पाहिजे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान राहुल गांधींनी केला आणि त्यामुळं सुशील कुमार शिंदे सारख्या ज्येष्ठ नेत्यांची शिकवण राहुल गांधींनी घेतली पाहिजे.